आता जानेवारी महिना लगेचच संपणार आहे. जानेवारीनंतर फेब्रुवारी म्हणजेच उन्हाळ्याचे दिवस सुरू होणार आहे. तर सुरुवातीपासूनच आपण आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यावी ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. उन्हाळ्यात प्रत्येक दिवशी दिवसभरातून दोनदा चेहरा क्लीन करा. चेहरा क्लीन करण्यासाठी क्लिन्झर वापरा, परंतु क्लिन्झर हे अल्कोहोल, केमिकल आणि स्मेल फ्री असायला हवे. व्हिटॅमिन बी थ्री असलेलं क्लिन्झर हे उन्हाळ्यात आपल्या त्वचेसाठी अतिशय उपयोगी आहे. त्याचबरोबर त्वचेला एक्सफोलिएट करा. आता त्वचेला एक्सफोलिएट करणे म्हणजे त्वचेवरील मृत पेशी काढून टाकणे. यासाठी योग्य स्क्रब वापरणे अतिशय गरजेचं आहे. शक्यतो फ्रूटचे जे स्क्रब असतात ते अतिशय छान असतात, तर तेही वापरले तरी चालेल. मात्र स्क्रब करताना त्वचेची जळजळ होणार नाही याची काळजी घ्यावी. अतिशय हलक्या हाताने स्क्रब करावा. उन्हाळ्यात आपल्याला प्रचंड तहान लागते, अर्थातच घामामुळे आपल्या शरीरातील पाणी निघून जाते. अशा वेळी आपल्याला पाण्याची गरज भासते. त्याचबरोबर आपली त्वचा हायड्रेट ठेवणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी उन्हाळ्यात भरपूर पाणी प्या. जेव्हा आपण झोपतो तेव्हा सकाळी उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला फ्रेश वाटते, म्हणजेच झोपेत आपण आपल्याला स्वतःला रिकवर करत असतो. दुसऱ्या दिवशी आपला दिवस जो स्टार्ट होते तो नव्याने स्टार्ट होते, रिस्टार्ट म्हणू शकतो आपण त्याला. म्हणूनच आपल्या skin ला सुद्धा रिकवर होण्याची गरज असते. त्या आपल्या त्वचेला रिकवर करण्यासाठी, रिपेअर करण्यासाठी आपण रात्रीला नाईट क्रीम चेहऱ्यावर अप्लाय करायलाच पाहिजे. त्वचेला हेल्दी आणि चमकदार ठेवण्यासाठी व्हिटॅमिन सी ही महत्त्वाची भूमिका बजावते. धूळ, धूर आणि प्रदूषणापासून त्वचेचं रक्षण करते. चेहरा उजळतो. जर तुम्ही उन्हात बाहेर पडत असाल तर चेहऱ्यावर sunscreen लावणे खूप महत्त्वाचे आहे. तर या छोट्या छोट्या टिप्स आपण फॉलो केल्या तर आपण इतर ऋतूप्रमाणे आपल्या त्वचेला टॅन होण्यापासून उन्हाळ्यामध्ये सुद्धा रोखू शकतो. आपली त्वचा उन्हाळ्यात सुद्धा खूप छान राहू शकते. फार काही skin care routine आपल्याला फॉलो करायचं नाही. जे आपलं बेसिक रुटीन आहे ते आपण व्यवस्थित जरी फॉलो केलं तरी देखील आपण आपल्या skin ला एक्सफोलिएट करू शकतो. आपल्या त्वचेचं जे पोत आहे ते सुधारू शकतो आणि आपली त्वचा उन्हाळ्यात देखील खूप छान दिसेल. उन्हाळा म्हटलं की खूप सारे लग्न असतात, आपल्याला वेगवेगळ्या कार्यक्रम अटेंड करावा लागतात. अशा वेळी मेकअप करताना थोडीफार काळजी घेतली तर त्यामुळेही आपल्याला खूप फायदा होतो. तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.